चला तर आज आपण बनवणार आहोत instant jilebi. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारी रसरशीत अशी instant jilebi. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इकडे साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आहे, याच्यामध्ये आपल्याला दीड कप एवढी साखर घालायची आहे. आता ही साखर बुडेल इतपत याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजेच साखरेचं निम्मं थ्री फोर्थ कप याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता ही साखर या पाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इकडे मी गॅस चालू केला आहे. चमच्याने ही साखर व्यवस्थित अशी या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायचं, तर मी पाव चमचा एवढी वेलची पावडर याच्यामध्ये घातली, जेणेकरून जिलेबीला एक चांगलासा स्वाद येईल. तर आता ही वेलची पावडरसुद्धा या पाण्यामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला खायचा रंग घालायचा, तर इकडे मी केशरी रंग वापरला आहे. हवा असेल तर तुम्ही पिवळा रंग वापरला तरीसुद्धा चालेल, पण आता इकडे मी खायचा रंग थोडासा वापरला आहे, पण शेवटी नंतर मी याच्यामध्ये थोडासा खायचा रंग जास्त वाढवला होता. तर तुम्ही सुरुवातीलाच घालताना याच्यामध्ये पाव चमचा एवढा रंग घाला. तर आता हा रंगसुद्धा या पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घेतला आहे आणि या पाण्याला चांगली अशी उकळी आली, साखरसुद्धा व्यवस्थित याच्यामध्ये विरघळली गेली. तर आता याचा आपल्याला एक किंवा दोन थारी पाक न करता फक्त चिकट असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आता इकडे बघू शकता आपला असा चिकट पाक तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आता इकडे आपल्याला एका भांड्यामध्ये एक कप मैदा घालायचा आहे, त्याच्यामध्ये एक चमचा एवढं साजूक तूप घालायचं आहे आणि जो इनो सोडा असतो तर तो इकडे मी निळ्या रंगाचं पॉकेट एक याच्यामध्ये घातलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हा सोडा आणि तूप या मैद्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर हातानेच हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे आपल्याला याच्यामध्ये एक कप एवढं पाणी घालायचं आहे. तर जेवढा आपण मैदा घेतला आहे तेवढंच आपल्याला इकडे पाणी वापरायचं आहे. तर थोडं थोडं करत आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचं एक सरसरीत असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये थोड्याफार काही ज्या गुठळ्या होतील तर त्या मोडून आपल्याला याचं एक सरसरीत असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इकडे मी अशा पद्धतीने याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि याचं एक असा सरसरीत मिश्रण तयार करून घेतलं आहे. आता हे जे मैद्याचं मिश्रण आहे तर ते आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं चांगलं असं फेटून घ्यायचं आहे, जोपर्यंत एकदम सरसरीत हे तयार होत नाही तोपर्यंत आणि एकदम हलकं होत नाही तोपर्यंत. तर आता इकडे बघू शकता याच्यातल्या सगळ्या गुटळ्या आपण काढल्यात आणि याचं हे मिश्रणसुद्धा बघू शकता एकदम सरसरीत असं तयार झालं आहे. आता इकडे माझ्याकडे ना एक पायपिंग बॅग आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुधाची जी पिशवी असते तर तीसुद्धा स्वच्छ धुवून वापरू शकता. तर माझ्याकडे इकडे ही पायपिंग बॅग आहे, तर मी ती ग्लासवर अशा पद्धतीने ठेवून घेतली. आता हे जे मैद्याचं मिश्रण आहे तर ते मैद्याचं मिश्रण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर पहिल्यांदा याच्यामध्ये मी अर्ध हे मैद्याचं मिश्रण भरून घेतलं आहे.
आता ही जी पायपिंग बॅग आहे ते व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायचे. इकडे रबर असेल तर रबरने सुद्धा ही तुम्ही व्यवस्थित बंद करून घेऊ शकता, जेणेकरून हे मागच्या बाजूने बाहेर येणार नाही. तर इकडे मी याला थोडंसं असा थोडंसं कट करून घेतलंय. आता इकडे मी फुल गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं, तर तेल चांगलं कडकडीत गरम झालंय. आता जिलेबी तळताना अशा पद्धतीने पसरटच भांड्याचा वापर करायचा किंवा असा पॅन वापरायचा. कढईमध्ये शक्यतो ही जिलेबी व्यवस्थित तळली जात नाही किंवा मग तेलाचा वापर भरपूर करायला लागतो. तर अशा पद्धतीने मी इकडे जिलेबी सोडून घेतले. आता ही जिलेबी आपल्याला दोन्ही बाजूनी हलका असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्तच कडक जिलेबी हवी असेल तर तुम्ही याला डार्क गोल्डन कलरवर सुद्धा तळू शकता, पण इकडे मी हलका सोनेरी रंग याला येऊन दिलाय. तर आता तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने सुद्धा याला चांगला असा कलर आलाय आणि व्यवस्थित अशी ही जिलेबी तळली गेली. तर आता दोन्ही साईडनी याला चांगला असा रंग आलाय. तर आपण या जिलेबी काढूयात आणि पटकन याला आपल्याला साखरेच्या पाकामध्ये घालायच्यात. तर जिलेबी पटकन तेलातनं काढायच्या आणि साखरेच्या पाकामध्ये घालायच्या, जेणेकरून ही जिलेबी पटकन असा हा पाक शोषून घेते. जर थोडा उशीर झाला तर मग ही जिलेबी व्यवस्थित असा पाक शोषत नाही. तर इकडे बघू शकता सगळ्या जिलेबींनी हा व्यवस्थित असा पाक शोषून घेतलाय. सगळ्या ज्या पांढऱ्या जिलेबी आहेत तर त्या सगळ्या अशा केशरी रंगाच्या झाल्यात, दिसायला सुद्धा खूप छान दिसतायत. तर इकडे बघू शकता प्रत्येक एकूण एक जिलेबीने व्यवस्थित असा हा पाक शोषून घेतलाय. तर एक अर्धा ते एक मिनिट या जिलेबी आपल्या या पाकामध्ये अशाच ठेवून घ्यायच्यात. तर एक मिनिटभराने आपल्याला या जिलेबी काढून घ्यायच्यात. आता या ताटामध्ये ज्या तुम्ही जिलेबी बघताय ना, तर त्या मी आधी एकदम त्याला थोडासाच केशरी रंग आला होता म्हणून मी इकडे परत खायचा रंग वाढवला. आणि आता या जिलेबींचा कलर बघू शकता, जसं बाहेर जिलेबी मिळतात ना स्वीट मार्टमध्ये तर त्याच पद्धतीचा याला कलर आलाय. तर आता अशाच पद्धतीने मी ह्या सगळ्या जिलेबी बनवून घेणार आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही, आपली एक जिलेबी मी तुम्हाला तोडून दाखवते. भरपूर अशी रसरशीत ही जिलेबी तयार झाली आणि खूप झटपटसुद्धा तयार झाली, खायलासुद्धा अप्रतिम लागते. तर आता ह्या होळीला या पद्धतीने instant jilebi तयार करून बघा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करा. चला तर सर्वांना ॲडव्हान्समध्ये हॅप्पी होली. चला बाय बाय.